नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये स्वागत करतोय. Pune हिट अँड रन प्रकरणानंतर पुन्हा एकदा पुण्यामध्ये अंमली पदार्थांचं जे रॅकेट आहे ते समोर येते आणि या सगळ्या विषयामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे 14 मे रोजी Pune विद्यापीठामध्ये गांजा सापडल्याच्या बातम्या ज्या आहेत ते समोर येऊ लागल्यात. या सगळ्या विषयाच्या नंतर पुण्याच्या महाविकास आघाडीने जे आहे Pune विद्यापीठाच्या कुलगुरूंना घेराव घालण्याचाच प्रयत्न केला, त्यांच्याशी चर्चा झाली मोठ्या प्रमाणामध्ये. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, कधी गांजा सापडला, कोणाकडे सापडला, कुठल्या वसतिगृहात सापडला आणि आज सगळ्या या संदर्भामध्ये तुम्ही काय आंदोलन केलं?
14 मेला हॉस्टेल क्रमांक 8 इथं गांजा सापडलेला. आम्हाला त्याचे फोटोज, व्हिडिओज बघायला मिळाले, आम्ही ते बघितले आणि that was very surprising की आज 14वा दिवस आहे. 14व्या दिवसापर्यंत पोलिसांना याची कल्पना नव्हती, याच्याबद्दल माहिती नव्हती. याला कारण काय? प्रशासन ज्या वेळेस युवक काँग्रेस असेल, युवा सेना असेल, राष्ट्रवादी युवक असेल किंवा समविचारी ज्या काही संघटना आहेत त्या विद्यापीठात जर येणार असतील, काही आंदोलन असेल किंवा काही विषय असेल, त्यावेळेस पोलिस इथं 10 मिनिटापूर्वीच, 15 मिनिटापूर्वी इथं जर 4 जण जरी असली तर इथं 40 पोलिस समोर असतील. आणि 14 दिवस झाल्यावर एवढा मोठा प्रश्न आहे. एकंदरीत आपण जर बघत असू की मागच्या काही काळात Pune शहरात ज्या पद्धतीने पबचं जे काही विषय चालू आहे त्या संबंधी तिथं जर गांजा मिळतोय, अर्धा किलो पाऊण किलो जर गांजा मिळतोय, त्याच्यावर प्रशासनाने पोलिसांकडे तक्रार का दाखल केली नाही? याला कारण आहे, याला वरिष्ठ पातळीवरनं, वरच्या लेवलवरनं यांच्यावर दबाव होता, प्रेशर होता आणि त्यामुळेच यांनी हे प्रकार पुढे घेऊ दिला नाही.
एकंदरीत गांजा 14 मेच्या दिवशी सापडला, त्यावेळेस नेमकं आपण Pune विद्यापीठात होता अशा प्रकारचा जो उल्लेख आहे तो समोर येतोय. नेमकं प्रकरण काय आहे, कोणाकडे सापडलाय तो, जो कोण विद्यार्थी होता तो इथला विद्यापीठाचाच विद्यार्थी आहे का, नेमकं काय प्रकरण आहे, त्या विद्यार्थ्याची शहानिशा झाली का, तो आयडेंटिफाय झालाय का?
14 तारखेला मूळ मुद्दा हा आहे की 14 तारखेला गांजा सापडला. गांजा सापडल्यानंतर त्याची तक्रार ही पोलिसांकडे करण्यात यावी आणि हा नियम आहे. पण हा नियम धाब्यावर बसून ह्यांनी गेले 14 दिवस ह्याची कुठेच चर्चा केली नाही, वाच्यता केली नाही. आम्ही ज्यावेळी तक्रार केली, निवेदन दिलं, त्यानंतर हे म्हणले कमिटी उभी करतोय आम्ही आणि ती कमिटी आपला अहवाल देईल. हे तर आमची म्हणणं हेच होतं की कमिटी काय करणार, कमिटी काय गांजा शोधणार, कोणी आणलं ते शोधणार. ते ह्यांना हे प्रकरण दाबायचं होतं आणि सदर 8 नंबर जे वसतिगृह आहे त्याच्यामध्ये गेले बरेच दिवस आणि त्याच्या अगोदरचा पूर्ण आठवडा भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी दयानंद शिंदे हे तिथे राहत होते. ह्याचा व्हिडिओ फुटेज तिथे आहे, ते चेक करा. हे कुणाच्या आशीर्वादाने राहत होते, हे तिथे कुणाला म्हणजे त्यांचं विद्यापीठात ॲडमिशनही नाही आहे. ह्याची पूर्ण शहानिशा झाली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. पॅरासिट हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण इथे गरजू गरीब मुलांना कधीच वसतिगृह मिळत नाही आणि पॅरासिट राहण्यासाठी कसे काय येतात, हे विशिष्ट गटाचीच मुलं इथे कशी राहतात, याचीही शहानिशा झाली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
तुम्ही आता संबंधित एका विद्यार्थ्याचं नाव घेतले, त्याच्यावर आरोप केलेले आहे, मात्र या सगळ्या संदर्भामध्ये आज काय चर्चा झाली, गुन्हा दाखल होणार आहे, काय आश्वासन दिले?
आम्हाला तर आता जे वरिष्ठ आहेत त्यांना आम्ही मागणी करून पण ते ऑन कॅमेरा बोलतात आहे की आम्ही गुन्हे दाखल नाही करणार, समज देतो. मग अशी समज मिळणार असेल तर मग एक काम करा, पुण्यातले सगळे विद्यार्थी जे असतील पॅरासिट राहणारे गरजू त्यांनी इथे येऊन राहा, त्यांना मग इथे म्हणजे जेव्हा कधी याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची वेळ त्यांना समजच दिली जाईल. जे गरजू आहेत त्यांनी इथे तंबू मारून राहा, काय फरक नाही पडत, फक्त समजच मिळणार आहे.
म्हणजे आज एकंदरीत जी चर्चा झाली, आंदोलन झालं महाविकास आघाडीकडून, sushma andhare या ठिकाणी होत्या, आमदार ravindra dhangekar देखील या ठिकाणी होते. मात्र ह्या सगळ्या संबंधित प्रकरणामध्ये ही जबाबदारी जी आहे ती नेमकी कोणत्या अधिकाऱ्याच्या आधिपत्याखाली येते pune विद्यापीठामध्ये आणि त्यांनी काय आश्वासन दिले?
आश्वासन काय, सगळे इथनं पळच काढतात. आमचे शहर प्रमुख येतोय, शहर प्रमुखांनी 10 वेळा विचारलं, त्यांना विचारा.
कोणाची जबाबदारी आहे, कोणाच्या आधिपत्याखाली येतं सगळ्या गोष्टी?
मुळामध्ये जबाबदारी तर मी सांगतो कुलगुरूवरतीच गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण हे पूर्णपणे जी यंत्रणा आहे ती त्यांच्या हाताखाली चाललेली आहे. पण रेक्टर असतील, रजिस्ट्रार असेल, ह्यांच्यावरती खऱ्या अर्थाने हे गुन्हे दाखल झाले पाहिजे होते. म्हणून आता युवा सेना असेल, सगळं म्हणजे स्टुडंट NSI असेल, सगळे म्हणजे मग इंडिया फ्रंट आघाडीच्या ज्या युवक संघटना आहेत त्या सर्वांनी इथं येऊन गेले 10-12 दिवस अगदी त्यांचं डोकं आपटलं यांनी यांच्यासमोर, पण काही कारवाई झाली नाही. म्हणून ह्या आज शिवसेना pune शहर असेल, सुषमाताई अंधारे असतील, रवींद्रभाऊ धंगेकर असतील, अशा मी प्रमुख लोक इथे येऊन त्यांना जो जाब विचारला त्यावर त्यांनी सांगितलं की आज दिवसभरात आम्ही गुन्हा दाखल करतोय, पण तो कोणावरती गुन्हा दाखल करतो हे त्यांनी अजूनही सांगितलेलं नाही. पण जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही शेवटी रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत, आम्ही पुन्हा परत ह्यांच्या दारात येऊन बसणार आणि तो गुन्हा दाखल करायला लावणार.
या सगळ्या चर्चेनंतर काही निष्पन्न निघालं आहे का? काही लेखी आश्वासन दिलं आहे का? या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांची जी भूमिका आहे ती महत्त्वाची आहे. पोलिसांनी काही तुम्हाला आश्वासन दिलं आहे?
मुळामध्ये Pune युनिव्हर्सिटीच्या आवारामध्ये पोलिसांना येण्याची सुद्धा परवानगी नाही आहे असं पोलिसांचं म्हणणं होतं. तर मग काही वेळेस पोलीस न बोलवता इथं येतच नाही आहेत. त्यामुळं आमचं पहिलं जे काम आहे ते विद्यापीठाने हा गुन्हा रजिस्टर करायला सांगितलं पाहिजे, त्यानंतर पुढची भूमिका ही पोलिसांची आहे, कारण तो तपासाचा एक भाग आहे. ज्या वेळेस त्यांनी गुन्हा दाखल केला की संबंधित व्यक्तीला आणल्यानंतर पोलिसांनी जर त्यात तपासात काही दिरंगाई केली तर आम्ही शेवटी रस्त्यावरती येऊन त्यांच्या विरोधात आंदोलन करणार आहोत.
या सगळ्या प्रकरणामध्ये NSUIची देखील भूमिका महत्त्वपूर्ण आहे. गेल्या काही काळामध्ये NSUIवर देखील या ठिकाणी टीका झालेली आहे. NSUIच्या एका पदाधिकाऱ्यावर विनयभंगाचा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे याच विद्यापीठामध्ये. या सगळ्या संदर्भात NSUI देखील काही भूमिका मांडली का आज?
NSUच्या वतीने आम्ही एक भूमिका मांडली की सर्वप्रथम आम्ही जे पहिल्यांदा आंदोलन केलं, युनिव्हर्सिटीमध्ये गांजा सापडला, तर ह्याच्यावरती आम्ही आंदोलन केल्यानंतर 14-16 दिवसानंतर ना आज त्यांनी आश्वासन दिलं की त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल आणि जर गुन्हा दाखल झाला नाही तर NSUच्या वतीने आम्ही इथे तीव्र आंदोलन करणार आहोत.
नाही, हे गांजा ज्याच्याकडे सापडलं आहे त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे हे मात्र मान्य आहे. मात्र NSUIच्या एका पदाधिकाऱ्यावर pune विद्यापीठामध्ये एका विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी देखील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या सगळ्या संदर्भामध्ये देखील आपण कुलगुरूंशी काही चर्चा केली आहे का आणि त्या संदर्भामध्ये देखील तुम्ही काही त्या संबंधित तुमच्या NSUIच्या कार्यकर्त्यावर काही ॲक्शन घेणार आहेत का?
नाही, आजचा जो आमचा विषय होता तो विषय होता महत्त्वाचा म्हणजे सर्वात ड्रग्सचा, ड्रग्स म्हणजे अर्थात गांजाचा.
गांजाचं प्रकरण एवढा दिवस लावल्यानंतर सुद्धा पण उडता पंजाब जी कन्सेप्ट चाललेली सध्या, तर आपलं उडतं Pune होते का काय ते लक्षात येत हे नाही. सर्वात महत्त्वाचं, कुलसचिव या सर्व गोष्टीसाठी जबाबदार आहेत. त्यांनी जे आहेत या गोष्टीवर त्यांनी कारवाई, त्यांनी पोलिसांना इंटिमेट करणं गरजेचं होतं. त्यांच्यावरही त्यांची काही प्रतिक्रिया नाही. आणि आज सर्वात महत्त्वाचा आज जो मुद्दा गाजला तो होता याच्यासोबत कुलसचिवांचं म्हणणं असं होतं की आम्हाला पोलीस आयुक्तांनी सांगितलं आहे की हॉस्टेलमध्ये राहणारे, विद्यापीठात राहणारे जे काही नक्षलवादी आहेत त्यांना तुम्ही शोधून काढा. नक्षलवादी कोण आहे यांनी नावं दिली. नावं आम्ही त्यांना विचारलं, तुम्ही नावं सांगा, नक्षलवादी म्हणजे काय, त्याची व्याख्या काय सांगा आम्हाला. ते यांच्यावर ते निरुत्तर झालेले आहेत. नंतर त्यांनी बऱ्याचदा सारवासारव करण्याचा प्रयत्न केलेला आणि आमचं परत आज मॅक्सच्या माध्यमातून आम्ही त्यांना प्रश्न विचारतोय की Pune विद्यापीठाकडे आज मीटिंगमध्ये जे तुम्ही विचारलेलं की नक्षलवादी, तर नक्षलवाद्यांची नावं विद्यापीठाने जाहीर करावी, कुलसचिवांनी जाहीर करावी किंवा त्यांनी माफी मागावी, ही आमची मागणी आहे.
मात्र हे सगळं प्रकरण चालू असताना कुलगुरूंनी, कुलसचिवांनी असा उल्लेख केला की इथं काही नक्षलवादी राहतात, तर त्यांनी काही तशी स्पष्ट नावं घेतली आहेत का किंवा काय?
त्यांना आम्ही वारंवार विचारण्याचा प्रयत्न केलेला, पण त्यांनी ते उत्तर टाळलं. नंतर त्यांचं असं की आम्ही तोंडातनं निघालं, स्लिप ऑफ टंग, वारंवार ते त्याला बदलत होते वगैरे. शेवटी त्यांच्या मनात जे होतं, त्यांच्या डोक्यात किंवा त्यांच्या विचारात जे आहे ते त्यांच्या ओठावरून त्यांनी ते आणलं आणि त्याच्यावरून त्यांची मानसिकता काय ती आपल्याला कळून येते वगैरे. विद्यापीठ एकंदरीत एकाच विचारधारेने चाललेलं विद्यापीठ आहे सध्या आणि त्याच विचारधारेवर ते सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करतात विद्यार्थ्यांवर.
मात्र आजचा विषय जो होता तो गांजाला धरून होता, त्या संबंधितला होता. मात्र ह्या सगळ्या काळामध्ये आपल्या NSUIच्या पदाधिकाऱ्यावर देखील आरोप झाले, एका विद्यार्थिनीचा विनयभंगाचे आरोप झाले. आपण NSUI म्हणून विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडत असताना कुठेतरी एका विद्यार्थिनीने आपल्या पदाधिकाऱ्यावर अशा प्रकारचा आरोप करणे आणि त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल करणे, या संदर्भात NSUIची देखील काहीतरी भूमिका असली पाहिजे. तुम्ही भूमिका मांडणार आहे का? तुम्ही त्या संबंधित विद्यार्थ्याच्यावर कारवाई करणार आहात का? नेमकं आता तुम्ही हे सगळं प्रकरण होत असताना दुसरं देखील हे प्रकरण आहे, या संदर्भात काही बोलणार आहात का नाही?
पहिल्यांदा काय झालंय की आम्ही जो जेव्हा प्रकार घडला त्या प्रकारानंतर ना आम्ही पहिल्यांदा अक्षय कांबळे जो आमचा Pune युनिव्हर्सिटीचा जो आमचा पदाधिकारी होता त्याला आम्ही सर्वप्रथम तुर्तास जोपर्यंत त्या निकालाचा काही निकाल लागत नाही ज्या केसचा तोपर्यंत आम्ही त्यांना निलंबित केलेला आहे. आणि ह्याच्यावरती सखोल चौकशी झाली पाहिजे की बाबा गुन्हा कुठल्या माध्यमातून दाखल झाला, कुणी केला, काय केला. जर त्याच्यावरती खरंच जर त्या पद्धतीचे जर काय ॲलिगेशन्स असतील तर आम्ही त्यांना पक्षातून निलंबित करणार आहोत आणि सदस्यत्व त्यांची रद्द करणार आहोत.
एकंदरीत Pune विद्यापीठामध्ये 14 मेच्या दिवशी गांजा जो आहे तो 8 नंबरच्या वसतिगृहामध्ये सापडला असा जो आरोप आहे तो हा महाविकास आघाडीच्या सगळ्या युवा कार्यकर्त्यांनी केलेला आहे. मात्र ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आज Pune विद्यापीठाचे कुलगुरू असतील, कुलसचिव असतील किंवा प्रकुलगुरू असतील, ह्यांना घेराव घालण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न करण्यात आला, त्यांना घेराव घालण्यात आला आणि या सगळ्या अनुषंगानं त्यांच्याकडे विविध मागण्या ज्या आहेत त्या ठेवण्यात आल्या आणि लवकरात लवकर संबंधित जो गांजा सापडला ज्या विद्यार्थ्याकडे सापडलेला आहे त्याच्यावर कारवाई व्हावी अशी देखील मागणी जी आहे ती करण्यात आली. मात्र ह्या सगळ्या विषयांमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी NSUIच्या एका पदाधिकाऱ्यावर एका विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी देखील Pune विद्यापीठाच्या Pune विद्यापीठाच्या आवारात असणाऱ्या चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये देखील त्यांनी आपली जी आहे ती भूमिका मांडलेली आहे. एक मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, Pune.